धारच्या कालिका देवीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो. आता नाश्त्यासाठी रेस्टॉरंट शोधतोय. या भागात चांगली अशी रेस्टॉरंट दिसत नाहीत. गुगल मॅपवरती पाहिली तर ती आमच्या जाण्याच्या रस्त्यावरून तशी दूरच असतात.
Continue on National Highway forty-seven.
Self service असलेल्या या रेस्टॉरंटचं नाव चावडाची, पण ते हावडासारखं दिसावं असं लिहिलं आहे. खास उत्तर भारतीय मेनू, जिलेबी, कचोरी, सामोसा, ही बहुतेक मिरची भजी असावी आणि हे काय माहीत नाही. पोहे मस्त दिसत आहेत. मंदारचे उसळ पोहे, ढोकळा, अदितीचं व्हेज सँडविच. सारा व्हरायटी शो झाला आहे. गौरी नानीकडे शेव मागते. आता आमचं खाणं संपलं. अंदाज आला नसल्यामुळे शिल्लक राहिलं. आता त्याचं पार्सल घेऊन जाणार. हा सेल्फ सर्व्हिस काउंटर आहे. अगोदर टोकन घ्यायचं आणि मग आपल्याला हवं ते घ्यायचं. आम्ही आलो त्यावेळी इथं बऱ्यापैकी गर्दी होती. आता इंदोरमध्ये पोहोचलो आहे. गुगल मॅपची मदत घेऊन आम्ही बुक केलेल्या हॉटेलकडे जातो आहे. हॉटेलचं नाव आहे किवी इन. समोर बससारखी दिसणारी बिल्डिंग. इंदोर या शहराला मिनी मुंबई असं सुद्धा म्हटलं जातं. हे स्वच्छतेच्या बाबतीत भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. इंदोरनं सतत सात वेळा स्वच्छता सर्वेक्षणात प्रथम क्रमांक मिळवला आहे. रस्त्यावरती इलेक्ट्रिक रिक्षा भरपूर दिसतात आणि पेट्रोलच्या रिक्षापेक्षा खूप स्वस्त पडतात. एका रिक्षावाल्याला मी सहज विचारलं, R T O passing, taxation याबाबतीत काय? तो म्हणाला काहीच करावं लागत नाही. पण मला याबद्दल थोडी शंका आहे. रस्त्यावरती ट्रॅफिक भरपूर आणि काही ठिकाणी लहान रस्तेसुद्धा आहेत. कुठं कुठं रस्त्याची कामंसुद्धा चाललेली आहेत. त्यामुळे इथं जास्त वेळेला आम्ही रिक्षानंच फिरणं पसंत केलं. गुगल मॅपनं ठिकाण शोधत बसण्यापेक्षा रिक्षावाल्याला सांगितलं की काम संपतं. आम्ही बुक केलेल्या हॉटेलवरती आलो आहे. गौरी, रूम कशी आहे? तुला आवडली? अदिती आईंना कोण कुठे कुठे झोपणार ते सांगते आहे.
आई बाबा की मया, आई बाबा की मया, इकडे. आई बाबा की मू.
बरं, हॉटेलचं नाव सांगा तुम्ही.
हो. मंदार मी हा इथं.
मॅडम, मॅडम हॉटेलचं नाव सांगा. विसरलात?
Kiwi in hotel.
Kiwi hotel.
किवीन हॉटेलचा स्टाफ अगदी चटपटीत. तरुण मुलं मुली कुठलंच काम टाळत नाहीत आणि गोड बोलतात. त्यांच्याकडे असलेल्या मेनूमधून ऑर्डर दिली की जेवणाचं पार्सल येतं. आम्ही तिथूनच जेवण ऑर्डर केलं आणि रूममध्येच जेवलो, त्यामुळे वेळ आणि गर्दीचा त्रास वाचला. आता आदिती ऑर्डर देते. इथला अटेंडंट मुली तर खूपच स्मार्ट. दुसरं कोणी नसेल तर त्या स्वतः रूममध्ये सर्व्हिस देतात आणि हसतमुख. इंदोरच्या राजवाड्याला होळकर घराण्याचा इतिहासाचा साक्षीदार म्हणता येईल. हा राजवाडा इंदोरच्या मध्यभागी बड्या सराफा भागात स्थित आहे आणि तो सुमारे दोनशे वर्षापूर्वी होळकर राजघराण्यानं बांधला होता. हा राजवाडा मराठा, मुघल आणि फ्रेंच शैलीचं मिश्रण असलेली एक भव्य वास्तू. सात मजली असलेल्या या राजवाड्याच्या वरचे तीन मजले लाकडाचे तर खालचे मजले दगडाचे आहेत. लाकडी बांधकाम असल्यामुळं या राजवाड्याला काही वेळा आगीच्या संकटाला सामोरं जावं लागलं. अठराशे अकरा आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इथं मोठ्या आगी लागल्या, त्यामुळं लाकडी भाग नष्ट झाले. नंतर दुरुस्ती करण्यात आली. रात्रीच्या वेळेस इथं प्रकाश आणि ध्वनी शो आयोजित केला जातो, ज्यामध्ये होळकरांचा इतिहास सांगितला जातो. या दालनात होळकर राजघराण्याचा संपूर्ण इतिहास जिवंत झाला आहे. इथं त्यांच्या वंशावळीपासून ते प्रत्येक महत्त्वाच्या व्यक्तीच्या छायाचित्रासह तपशीलवार माहिती दिलेली आहे. प्रत्येक प्रतिमेमागे एक कथा आहे, पराक्रम, शौर्य आणि त्यांच्या कार्याचा अनमोल ठेवा, जो इंदोरच्या इतिहासाचा एक अविभाज्य भाग. होळकर घराणं, त्याची वंशावळ अगदी आत्तापर्यंतची व्यवस्थित पाहायची असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकाल. समोर दिसते ते गणेश मंदिर. आता म्युझिक शो सुरू झाला आहे. होळकर घराण्याचा इतिहास सांगितला जातोय. या राजवाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर निघालोय. जिन्यावरती थोडीशी गर्दी असल्यामुळं थांबावं लागलं. होळकर राजवाड्याचा दुसरा मजला पूर्वी राजघराण्याच्या निवासासाठी वापरला जायचा. पहिले तीन मजले दगडाचे. आता तिसरा मजला.
आता एक फोटो, यावरून या मजल्याच्या लांबीची कल्पना येईल. इंदोरचे ज्येष्ठ पोलीस ऑफिसर सायबर फ्रॉडबद्दल माहिती देऊन लोकांना अलर्ट करतायत. हा रिक्षावाला मराठी भाषिक, आई वडील महाराष्ट्रातले, इथे येऊन स्थायिक झाले. त्याच्या शेजारच्या सीटवरती बसलो होतो. इंदोरची सगळी माहिती तो देत होता. रिक्षाला त्यानं वंदे भारत नाव दिलं.
वंदे भारत एक्सप्रेस है आपका? वंदे भारत.
गर्दी खूप आहे आणि जायचं सुद्धा खूप दूर.
आता आम्ही चाललोय
खजराना गणेश,
कुठे?
खजराना गणेश, खजराना गणेश
ओके, चल घ्यायला लागतं काय ह्याचा इलेक्ट्रिसिटीचा नंबर आहे?
काय?
पासिंग नाही तुम्हाला,
नहीं नहीं, अभी सहा लोग भी बसाऊ सकता हो, दहा भी बसाऊ सकता.
म्हणजे आर टी ओ पासिंग काय करायला लागत नाही.
आर टी ओ पासिंग पाच आहे. बाकी काय आहे, आजकाल आर टी ओ पासिंग वर कोण चालतं हो काका? जेंट्स मार्केट है ना जो ओके. ये इंदौर की बड़ी सबसे बड़ी घड़ी घड़ी अभी आपने आपने वो देखा था यमुना कागला दीवाना टू? हाँ हाँ, उसमें ये दिखाई देगा, लेकिन अंदर क्या है उसके? अंदर वो है म्युझियम.
क्रिसमसचे दिवस, त्यामुळे सगळीकडे रोषणाई.
हाँ, एक फोनिक्स फेमस है. हाँ, फोनिक्स वो बड़ा मॉल है ना. हाँ, आता ये ये इधर का नंबर लेफ्ट मध्ये बार राइट मध्ये. हाँ, वाव वाव. ये सब मतलब यहाँ पे ये लोग क्या करते हैं, हर त्योहार पे माता जी का रहेगा ना, जैसे नवरात्रा, धीरे धीरे काढतो ना गाडी.
अच्छा, हे सुरू झालं.
हे Chappan Dukan, Chappan Dukan आरामाने चालू होते. हे Chappan Dukan असेल ते Chappan Dukan, हे खाण्याचं Chappan Dukan बघ. हा Street Food चेतन आहे भैया, Chappan Dukan.
ब्रँडेड दुकानं असलेला हा एरिया. नाव काय सांगितलं तुम्ही?
ये है पलासिया.
पलासिया.
मंदिराच्या जवळ आलोय. हे मंदिर महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी सतराशे पस्तीसमध्ये बांधलं. त्या काळात औरंगजेबाच्या राजवटीत हिंदू मंदिरं उद्ध्वस्त केली जात होती, त्यामुळं गणेश मूर्ती संरक्षणासाठी जमिनीत गाडण्यात आली. त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी ती मूर्ती शोधून या भव्य मंदिराची स्थापना केली.
असं मानलं जातं की इथं मागितलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात लोक आपले नवस फेडण्यासाठी येतात. प्रत्येक गुरुवारी आणि गणेशोत्सवाच्या काळात इथं विशेष पूजा आणि मोठा उत्सव साजरा केला जातो. इथं विशेषतः विवाहासंबंधी अडचणी दूर करण्यासाठी आणि व्यवसाय वृद्धीसाठी भक्त येतात. खजराना हे नाव खजर या शब्दावरून पडलं असावं, ज्याचा अर्थ काही प्राचीन स्तोत्रानुसार संरक्षित जागा किंवा दाट झाडे असलेला भाग असा होतो. पूर्वी खजराना हा भाग दाट झाडीने वेढलेला आणि नैसर्गिक संपन्नाने भरलेला होता, त्यामुळे या भागाला खजराना नाव पडलं असावं. खजराना गणेश मंदिर, इथं मुख्य मूर्ती गणेशाची, पण या मंदिराच्या परिसरात भारतातील प्रमुख मंदिरांमधील मूळ मूर्तीच्या प्रतिकृती आणि विविध देवी देवतांची मंदिरं आहेत. त्यामुळे इथं आल्यानंतर भक्तांना जणू संपूर्ण भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचे दर्शन एकाच ठिकाणी होत असल्याचा अनुभव येतो. आत्मिक शांतीनं मन तृप्त झाल्यानंतर आता वेळ आली शरीर तृप्त करण्याची. आता पोटाला काहीतरी खाद्य हवं, त्यासाठी निघालोय येताना दिसलेल्या ठिकाणी Chappan Dukan. आता एक फोटो सेशन. इंदोर हे मध्य प्रदेशातील फूड कॅपिटल म्हणून ओळखलं जातं आणि इथल्या चटकदार आणि स्वादिष्ट खाद्यसंस्कृतीचा आनंद घ्यायचा असेल तर Chappan Dukan या ठिकाणी अवश्य भेट द्यायला हवी. या ठिकाणी पूर्वी एकूण छप्पन वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची दुकानं असल्यामुळं याला Chappan Dukan असं नाव पडलं. पूर्वी इथं काही निवडक दुकानं होती, पण हळूहळू इथली खाद्यसंस्कृती फेमस झाली आणि आता ही संपूर्ण भारतभर जागा प्रसिद्ध आहे.
ए गौरी, काय आहे ते? काय आहे? बोलून
सर्व ठिकाणी सर्वांना घेऊन फिरत राहण्यापेक्षा मंदारच्या आई स्वाती आणि गौरी यांनी एका ठिकाणी थांबायचं. तशी बसून खाण्यासाठी इथं छान व्यवस्था आहे आणि मंदार, अदिती, मी यांनी खाण्याचे पदार्थ आणून द्यायचे, त्यांना आवडणारे किंवा आपल्याला आवडणारे.
अदितीसाठी ठेवलेलं आहे ते.
पावभाजी घेतली. पाव काय आहे?
पावभाजी आणि Sevpuri.
पावभाजी घ्यायची आहे.
होय.
Pav bhaji, pizza, paneer tikka, spring potato, Sevpuri आणखी खूप काही. सगळंच काही आठवत नाही आणि बऱ्याचदा पदार्थ खाऊन झाला किंवा संपत आला की शूटिंग करायची आठवण येते.
इथले बरेचसे पदार्थ खूप पॉप्युलर आहेत सर्व भारतभर. Chappan Dukan हे केवळ खाण्याचं ठिकाण नाही, तर एक फूड टुरिस्ट डेस्टिनेशन आहे. इंदोरला गेल्यानंतर छप्पन दुकानला भेट दिल्याशिवाय ट्रिप अपूर्णच म्हणावी लागेल. जर तुम्ही चटकदार स्ट्रीट फूडचे शौकीन असाल तर Chappan Dukan हे तुमच्यासाठी नक्कीच स्वर्ग आहे.